नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढती लोकसंख्या, वाढतं इंडस्ट्रियलायझेशन, वाढत्या कंपनीज, कॉर्पोरेट पार्क्स याच्यामुळे अ, खूप मोठ्या प्रमाणात विस्तार होतो आहे. उलवे, उरण, अ, तळोजा, खारघर, पनवेल असा हा मोठ्या परिसरामध्ये जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यांना ह्या सर्वांना ॲप्रोप्रिएट पोलीस सर्व्हिसेस देण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एक तिसऱ्या डी सी पीची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे आता नवी मुंबई अ, पोलीस आयुक्तालयामध्ये एकंदरीत तीन डी सी पी आणि सहा ए सी पी हे फील्ड मध्ये उपलब्ध राहतील आहेत for offering better police services to the people.
Sir, नवीन अ, एअरपोर्टच्या दृष्टीने नवीन पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. अनेक पदं नवीन निर्मिती करतायत, ती कोणती असणार आहे?
नवी मुंबई अ, जो विमानतळ आहे, हे इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे ह्या ठिकाणी ऑलरेडी दोनशे पंच्याऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे इमिग्रेशन पर्पजसाठी या पदांची निर्मिती शासनाने केलेली आहे. या व्यतिरिक्त एअरपोर्ट पोलीस स्टेशनसाठी दोनशे अठरा पदं आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट, सभोवतालची ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी एकशे सत्याहत्तर पदांचा अ, प्रस्ताव हा शासनाच्या अ, विचाराधीन आहे. तो लवकरात लवकर अप्रूव्ह होणं अपेक्षित आहे.